घटाला मी आताच पाणी शिंपडलेलं आहे. रोज शिंपडायचं नाही, दोन दिवसानं शिंपडायचं पाणी. दिव्यात तेल पण घातलेलं आहे. सगळी आरतीची तयारी करून घेतलेली आहे. आता फक्त झेंडूची एक माळ करायची आहे मला, ते आता करणार आहे. फुलं कालच आणलेली आहेत, भरपूर फुलं आणलेली आहेत, चार दिवस जावं अशी फुलं आणलेली आहेत. हाय हॅलो नमस्कार, मी शीतल, माझ्या टू फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही सर्वजण कशा मस्त आहात ना? आजचा दिवस तुम्हाला खूप छान आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाची मी प्रार्थना. सर्वांना शुभ सकाळ. चला, माझ्या आरतीची सगळी तयारी झालेली आहे, फक्त आता माळ करणार आहे. माळ केल्यानंतर ना म्हणजे झेंडूची माळ करणार आहे आणि माळ केल्यानंतर ना मी आरती करणार. पहिला झेंडूची माळ करून घालायची घटाला, मग आरती करायची. आत्ताच माझी आरती झालेली आहे. आरती करताना आम्ही घंटी वाजवत नाही. एकदा देव बसले की नाही घंटी आम्ही वाजवत नाही. लेकाचा उपवास आहे म्हणून मिस्टरांनी फळं किती आणलेत बघा. भरपूर फळं आणलेले आहेत आणि खूप महाग आहे. काय काय आणले दाखवते तुम्हाला. पेरू आहे, सफरचंद आणलेला आहे. कसं आणल्यात माहित नाही, खरं खूप महाग आहेत. चिक्कू आहे, चिक्कू आमच्यात तसंच कोण खात नाही, मिस्टरांना तसं आवडते, तसंच खातात. त्यांनी ज्यूस वगैरे जास्त प्यायला बघत नाही, तसंच खातात. मुलांना चिक्कूचं ज्यूस खूप आवडतं. ही संत्रे आहे, आणि रताळं रताळं बघितल्यावर आकाश म्हणते मला मम्मी खीर कर रताळ्याची, आणि त्याला रताळ्याची खीर खूप आवडत्या. मी म्हटलं कालच रताळ उकडून त्याला फक्त साखर आणि दूध घालून दिलेलं होतं. आम्ही तेलकट आंबट तिखट काही खात नाही, फक्त फळं खातो आणि उकडलेलं खातो. म्हणजे रताळ उकडलेलं तेवढं चालतं आम्हाला, किंवा शेंगा उकडलेल्या चालतात. मीठ घालायचं नाही, मीठ आंबट तिखट अजिबात नाही, फक्त फळं. कडक उपास असतो आमचा. तुला खायचं आहे ना रताळ्याचं खीर, मी शनिवारी देते तुला करून म्हटलं. आणि मिस्टरांना खायचं आहे झुणका आणि भाकरी, सिंपल पाहिजे, फक्त झुणका आणि भाकरीच पाहिजे आहे. चला आता ते करते. आणि स्वयंपाक माझा थोडा झालेला आहे, खारं वांगं केलेलं आहे, मटकीची आमटी केलेली आहे, वरण आहे, ते काही नको, झुणका आणि भाकरी फक्त खाणार आहे दुपारी. मग चला ते करूया. सण असले ना फळं आणि फुलं खूप महाग होतात आणि इथनं तर आता खूप महाग होणार आहेत फुलं. चला आता मस्तपैकी झुणका करूया, zanzanit zunka करूया.
झुणक्यासाठी मी काय काय घेतले ते दाखवते. कोण कोण झुणका म्हणतं, कोण कोण पिठलं पण म्हणतं. हिरव्या मिरचीचा zanzanit zunka करणार आहे. इथं काय काय घेतले बघा मी. मिरच्या चार घेतलेल्या आहेत. मिरच्या तुम्ही कमी जास्त करू शकता. आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे आणि जिरं घेतलेलं आहे. आणि इथं कांदा मी चार घेतलेली आहेत. झुणक्यामध्ये मला कांदा जरा जास्तच आवडतात म्हणून मी चार घेतलेले आहेत. आता यात कोथिंबीर घालायची आणि चेचून घ्यायचं, म्हणजे त्याचा खरडा तयार करायचा. कढई गरम झालेली आहे. तीन चमचे तेल घेणार आहे मी. तेल गरम झालेलं आहे. जिरं मोहरीची फोडणी द्यायची. आधी मोहरी घालायची. मोहरी तडतडली की जिरं घालायचं. जिरं मोहरी छानपैकी तडतडली की कांदा घालायचा. कांदा गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा खूप छान भाजलेला आहे आणि जरा कच्च्यावरच ठेवायचं झुणक्यामध्ये कांदा मस्त लागतो. यामध्ये जे आपण मसाला केलाय ना, आलं, लसूण, कोथिंबीर, जिरं चेचून घेतलेलं आहे ना, यात घालायचं. हा मसाला आता छानपैकी भाजून घ्यायचा. खूप छान मसाला भाजलेला आहे. यामध्ये मसाले घालायचे. यामध्ये हळद घालायची, हिंग घालायचं. गॅस बारीक केलेला आहे. चवीपुरतं मीठ घालायचं. हा सगळा मसाला भाजून घ्यायचा. यामध्ये पाणी घालायचं. याला आता छानपैकी उकळी आणून द्यायची. उकळी आलेली आहे. एक एक जण असं पातळ पाण्यात पीठ घालून पातळ असं करून त्यात वततात. मी काय तसं करत, उकळत्या पाण्यातच पीठ घालत असते मी. गॅस बारीक करायचा. सगळ्या गाठी अशा फोडून घ्यायच्या आणि गाठीचा झुणका खावा ताई, खूप छान लागते. चला आता मस्त याला एक वाफ द्यायची. झाला आपला झुणका. किती छान दिसायलाय बघा, मस्त झालेला आहे झुणका. वास पण खूप छान यायला लागलाय. आता यावर की नाही मस्त हिरवीगार कोथिंबीर घालायची. आज ताईनो तुम्ही जर एक भाकरी खात असाल ना, तिथं दोन भाकऱ्या खाचीला तुम्ही. इतका छान झालेला आहे झुणका, मस्त झालेला आहे. चला गॅस बंद केलेला आहे, झुणका झालेला आहे. चला आता केळ्याचा ज्यूस करूया. केळ्याचा काय ज्यूस खूप सोपा आहे.
अजून पण खूप छान कडक पडलेला आहे. आणि काय चवीपुरतं साखर घालायची, कमी जास्त साखर तुम्ही करू शकता, तुम्हाला आवडते तसं तुम्ही करा गोड. आणि केळ आधीच गोड असते त्यामुळे जपून साखर घाला. कमी आवडत असलं तर कमी घाला, जास्त आवडत असलं तर जास्त घाला. ज्यूस काय एकदम पण असं गोड आवडतच नाही, म्हणजे लई गोड पण नाही लई सपक पण नाही, असं करायचं. आणि दूध घालायचं, आधी कमीच घालायचं दूध, कारण की मिक्सरमध्ये आपण म्हणजे मिक्सर लावणार आहे, मग त्यावेळेला जास्त जर दूध घातला तर सगळं असं उडू शकते, त्यामुळे थोडंसंच पहिला घालायचं. आणि कमी वाटलं तर वरण पण घेऊ शकता तुम्ही. केळी कसं एकदा दोनदा आपण खाऊ शकतो उपास असल्यावर, नंतर केळी जात नाहीत, म्हणून असं ज्यूस करून ठेवलं की नाही आपलं पोट पण भरतं आणि दिवसभर खूप आराम वाटतं आणि मस्त वाटतं. बघा दाखवते तुम्हाला. चला आता इथंच व्हिडिओ सेंड करते. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया सर्वांना, बाय. यामध्ये मी दूध जरा आणि घातलेलं आहे, जरा घट वाटलं की दूध घालायचं किंवा साखर कमी वाटली की साखर घालू शकता.